नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त कापसासारखा मऊ लुसलुशीत dahi vada कसा बनवायचा ते पाहणार आहोत. वडा करताना तेलात उडतो, फुटला जातो किंवा एकदम घट्टसर वडा असा होतो की तो पाण्यात टाकल्यावर सुद्धा लवकर नरम होत नाही. तर असं काही होऊ नये म्हणून काही टिप्स सांगितलेल्या आहेत आणि परफेक्ट योग्य डाळीचं आणि पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. त्यामुळे dahi vada एकदम मऊ लुसलुशीत बनवून तयार होतो. तर चला जास्तीचा वेळ वाया न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो उडदाची डाळ रात्रभर पाण्यात भिजत घातलेली होती. जर रात्री भिजत घालायला विसरला असाल तर सकाळी सकाळी लवकर गरम पाण्यात भिजत घातली तर 4 ते 5 तासात छान भिजली जाते. डाळ तुम्ही कितीही भिजत घाला पण वाटताना मात्र कपाने किंवा वाटीनेच मोजून घ्या. त्यामुळे काय होईल, पाण्याचं प्रमाणसुद्धा मोजूनच टाकता येईल. ह्यामुळे dahi vada बिघडण्याचा चान्सच राहत नाही. तर इथे मी अर्ध्या मापाच्या कपाने 2 कप डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतली. पहिल्यांदा अशीच डाळ वाटून घ्यायची. तर पहा अशी जाडसर डाळ वाटली जाते. आता ह्यामध्ये अर्धा कप पाणी घेतले. एकदमही पाणी टाकायचं नाही, तर 2 स्टेपमध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून छान स्मूथ पेस्ट करून घ्यायची. तर पहा छान स्मूथ पेस्ट झालेली आहे. 2 कप भिजवलेल्या डाळीसाठी अर्धा कप पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर अशाच पद्धतीने सगळी डाळ वाटून घेतलेली आहे. तर पहा एकदम छान वाटलेली आहे. dahi vada आपला एकदम परफेक्ट मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होण्यासाठी ही वाटलेली डाळ मात्र अशी हाताने तीही एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायची. डाळ वाटल्यानंतर थोडासा पिवळसर रंग दिसतो आणि फेटल्यानंतर न बघू शकता असा पांढरा शुभ्र कलर होतो आणि छान हलकं फुलकं हे पीठ तयार होतं. त्यामुळेच दहीवड्याला छान जाळी पडते. आता हे पीठ छान तळण्यासाठी तयार झालं की नाही ते कसं ओळखायचं, तर पहा असं एका वाटीत थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. जर तो पाण्याखाली बसत असेल तर पीठ तळण्यासाठी परफेक्ट तयार झालं नाही असं समजायचं. आणि जर का असं हे पीठ पाण्यावर तरंगलं की समजायचं की हे पीठ आता तळण्यासाठी तयार झालेलं आहे. ही झाली आपली पहिली स्टेप. आता बाकीची सगळी तयारी करेपर्यंत हे पीठ झाकण ठेवून थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. दही एकदम स्मूथ तयार व्हावं त्यासाठी इथे मी चाळणीने गाळून घेणार आहे. त्यामध्ये 2 चमचे भरून पिठी साखर टाकलेली आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून 2 चमचे भरून पिठी साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे पिठी साखर कमी जास्त करू शकता. तर पहा मस्त हे स्मूथ असं दह्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हेही बाजूला ठेवून देऊया. ही झाली आपली दुसरी स्टेप. आता आपण दही वड्यावरती टाकली जाणारी ग्रीन चटणी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे मी थोडासा पुदिना घेतलेला आहे.
ही चटणी पुदिना जेवढा असेल त्याच्या दुपटीने कोथिंबीर घ्यायची, तरच ही चटणी एकदम परफेक्ट आणि टेस्टी होते. 2 ते 3 हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा साधं मीठ आणि पाव चमचा काळं मीठ. हिरवी चटणी थोडा वेळ जास्त झालं की ती काळी पडायला लागते. बराच वेळ चटणी हिरवीगार राहावी त्यासाठी 3 ते 4 Ice cubes टाकायचे आणि वरून थंडगार चिल्ड पाणी टाकायचं. आता चटणी आपल्याला पातळ किंवा मीडियम घट्ट ठेवायची, त्यानुसार पाणी ॲड करायचं. ही झाली आपली एकदम हिरवीगार पुदिना चटणी तयार. साईडला ठेवून देऊया. ही झाली आपली तिसरी स्टेप. आता आपण चौथी स्टेप फॉलो करूया, ती म्हणजे dahi vada भिजत घालण्यासाठी लागणारं पाणी. इथे मी असं पसरट भांडं घेतलेलं आहे, त्यासाठी 1.5 तांबे पाणी घेतलेलं आहे. dahi vada किती बनवायचा त्यानुसार पाण्याची क्वांटिटी ठेवायची. अर्धा चमचा हिंग, पाव चमचा साधं मीठ आणि पाव चमचा काळं मीठ टाकून हे पाणी चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्यावर ताट झाकून हेही बाजूला ठेवून देऊया. dahi vada करण्यासाठीच्या सगळ्या स्टेप्स आपण फॉलो करून तयार करून ठेवलेल्या आहेत. आता वडा आपल्याला लहान मोठा जेवढ्या साईजचा बनवायचा त्यानुसार गोळे सोडायचे. तर पहा, इथे मी थोड्याशा छोट्या छोट्या साईजमध्ये गोळे सोडत आहे. हे तेलात सोडल्यावरच बघू शकता आपोआप हे गोळे तेलावर येतात. असे गोळे वर आले की समजायचं दही वड्याचं बॅटर आपलं एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता हे वडे आपण लो टू मीडियम गॅसवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, वडा आतपर्यंत तळला जातो, कच्चा राहत नाही. जर तुम्ही हलकासा वडा पांढरा असेपर्यंतच तळून घेतला तर तो आतमध्ये कच्चाच राहतो. त्यामुळे जास्तही डार्क न तळता असा हलकासा ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचे. तर पहा, तेलात मी किती छोटे छोटे गोळे सोडले होते आणि आता बघू शकता अगदी डबल ह्याची साईज झालेली आहे आणि वड्याचा कलरही बघू शकता काय छान आलेला आहे. वडे आपले एकदम परफेक्ट तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. आणि आपण जे हिंग आणि मिठाचं पाणी करून ठेवलेलं होतं त्यामध्ये टाकायचे. गरम गरम असे वडे पाण्यात टाकले की पाणी वडे लगेच सोकून घेतात, जास्त वेळ पाण्यात मुरायला ठेवायची गरज लागत नाही. मात्र वरती ताट झाकून ठेवायचं, तोपर्यंत दुसरी बॅच तळून घ्यायची. आता हे वडे मी थोडेसे मोठेच करत आहे. माझ्याकडून वड्याच्या बॅटरमध्ये मीठ टाकलेलं व्हिडिओ स्किप झालेला आहे. पहिल्यांदा मी प्लेन वडा बनवलेला आहे. दुसऱ्यांदा बनवताना त्यामध्ये मी थोडंसं जिरंही टाकलेलं आहे. हेही वडे बघू शकता किती छान तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. आणि बाकीचेही वडे अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तर पहा, सगळे वडे तळून झालेले आहेत. आवाजावरून ऐकू शकता, वरून एकदम क्रिस्पी आणि आतून मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत.
पहिल्या बॅचमधील वडे आपण हिंगाच्या पाण्यात आणि मिठाच्या पाण्यात मुरायला ठेवलेले होते, ते मुरलेत की नाही बघूयात. तर पहा, मस्त असे हे वडे पाण्यामध्ये भिजले गेलेले आहेत. वड्यांनी पाणी चांगलं सुकून घेतलेलं आहे. आता ह्या वड्यांना हलक्या हाताने दाबून घ्यायचंय. अगदी जोरात जर तुम्ही वडा दाबाल तर तो फुटला जातो, त्यामुळे हलक्या हाताने वडा दाबून पिळून घ्यायचा. हे सगळे वडे आपण एका ताटात काढून घेऊयात आणि नंतर ह्याच पाण्यामध्ये दुसरे वडे भिजत घालायचे. तोपर्यंत ह्या वड्याची प्लेटिंग करून घ्यायची. आता ह्या वड्यांना सर्व करण्यासाठी सगळं साहित्य पदार्थ मी जवळ तयार करून ठेवलेला आहे. चिंच गुळाची चटणी मी ऑलरेडीच तयार करून ठेवलेली होती. जर तुम्हाला ही अशी चटणी करायची असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकवरती क्लिक करून व्हिडिओ बघू शकता. वर्षभर ही चिंच गुळाची चटणी राहते, अजिबात खराब वगैरे होत नाही. प्लेटिंग करून घेऊयात. वडे प्लेटमध्ये ठेवल्यानंतरनं वरून असं प्लेन गोड दही पसरवून टाकायचं. हिरवी चटणीही टाकून घ्यायची. त्यानंतरनं चिंच गुळाची चटणी टाकून घ्यायची. वरून थोडीशी जिरा पावडर, थोडासा चाट मसाला, थोडंसं लाल तिखट, वरून थोडीशी हलकीशी नायलॉन शेव, त्यालाच एकदम बारीक शेव म्हणतात. जर डाळिंब असेल तर त्याचे दाणेही टाका, दिसायला खूप छान दिसेल. असंही बघू शकता काय भन्नाट हा dahi vada दिसत आहे. नुसता दिसत नाही बरं का, तर चवीलाही अप्रतिम झालेला आहे, अप्रतिम लागतो. खाणारे तर खातच राहतील एवढा हा टेस्टी dahi vada लागतो. एकदम कापसासारखा मऊ लुसलुशीत dahi vada खायला अप्रतिम लागतो. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या अशा साध्या सोप्या पद्धतीने नक्की करून पहा. स्टेप बाय स्टेप सगळ्या स्टेप तुम्हाला सगळं सविस्तर सांगितलेलं आहे, तर नक्की करून पहा. आणि हो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.